आपली कळमनुरी आपला विकास नागरिकांशी जनसंवाद परिषद वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुका शहराच्या वतीने दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कळमनुरी शहर रेस्ट हाऊस येथे आयोजित केला आहे. यासाठी आम्ही वंचित बहुजन तालुका शहर कमिटीच्या वतीने कळमनुरी शहरातील आजी माजी भावी सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष, सामाजिक संघटना, पत्रकार बंधू आमच्याकडून आपणास विनंतीपूर्वक आम्ही आग्रहाचं निमंत्रण आमंत्रण आपणास पाठवत आहे की कळमनुरी शहरातील झालेलं घाणीचं सम- साम्राज्य, पाण्याची टंचाई, रोडांचे प्रश्न, नाल्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न याबाबत कुणीही लोकप्रतिनिधी यामध्ये सहभाग नोंदवायला समोर येत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी याचा पुढाकार घेत आहे आणि आपणा सर्वांसाठी आपला कळमनुरी आपली विकास याच्यासाठी आम्ही आपल्याला आग्रहाचं निमंत्रण देत आहोत. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता शासकीय विश्रामगृह कळमनुरी येथे कळमनुरीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक नागरिक पत्रकार बंधू, आजी माजी भावी नगरसेवक, नगराध्यक्ष, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व समस्त शहरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकत्रित लढा याचा आपण अ, देऊ यासाठी प्रयत्न करून एका जागी येऊ यासाठी बैठक नियोजित केली आहे. आपण सर्वजण उपस्थिती ठेवसाल अशी अपेक्षा आम्ही आपल्याकडून करतो.